नमस्कार, let's cook with JDमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर आज मी बनवणार आहे medu vada. बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतमधून एकदम जाळीदार, मऊ, लुसलुशीत असा medu vada घरच्या घरी बनवण्याची एकदम सोपी पद्धत. तर चला मग बनवायला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी इथे एक वाटी उडदाची डाळ स्वच्छ अशी धुवून रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातली होती. तर छान अशी डाळ भिजलेली आहे, बघू शकता. तर आता यामधलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. तर आता मी इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये थोडी थोडी डाळ टाकून मी वाटून घेणार आहे. आता मी इथे डाळ टाकून घेते. त्यामध्येच मी आता एक मिरची आणि थोडीशी अद्रक टाकून घेणार आहे आणि सोबतच वाटून घेणार आहे अशा प्रकारे. यामध्ये पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही, अगदी थोडंसं लागेल तर पाणी वापरायचं, 1-2 चमच इतकं. बघा याप्रमाणे आपल्याला वाटून घ्यायचे. एकदम बारीक पेस्टही नाही करायची, थोडंसं त्यामध्ये जाडसरपणा असला पाहिजे. आणि आता एका बाउलमध्ये काढून घेते. अशाच प्रकारे मी बाकीची डाळ पण वाटून घेतलेली आहे मिक्सरला, बघू शकता. आणि आता आपल्याला छान फेटून घ्यायचे, त्यामध्ये हवा बसली पाहिजे अशी छान, त्यामुळेच आपले मेदूवडे क्रिस्पी आणि एकदम मऊ लुसलुशीत होतात मधून. 4 ते 5 मिनिटं आपल्याला छान असं फेटून घ्यायचे. बघू शकता आता ती बाऊल भरून आपलं बॅटर दिसते, छान फेटलेलं आहे. आता आपल्याला चेक करायचे की आपलं बॅटर तयार आहे की नाही वडे तळण्यासाठी. त्यासाठी मी इथे एक वाटीमध्ये पाणी घेतले आणि त्यामध्ये थोडंसं आपल्याला बॅटर टाकून बघायचे. बघू शकता आपलं बॅटर आता पाण्यावर सहज तरंगते, म्हणजे आपलं बॅटर रेडी आहे. बघू शकता अशाप्रमाणे. आता मी त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. त्यानंतर बारीक कट करून घेतलेला एक कांदा टाकून घेते. ह्या पूर्ण ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं नाही टाकायचं तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर तर कोथिंबीर टाकून घेते आणि छान परत एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचे. पूर्ण कांदा, कोथिंबीर, मीठ वगैरे सगळं बॅटरमध्ये एकजीव झालं पाहिजे. छान मिक्स करून घ्यायचे अशाप्रमाणे.
आणि बघू शकता आपलं छान मिक्स झाले सगळं एकत्र. आता आपण वडे तळायला घेऊ. त्यामुळे गॅसवरती कढई ठेवलेली आहे अगोदरच. थोडासा हात आपला पाण्यामध्ये भिजून घ्यायचा आहे आणि एक छोटा आपल्याला गोळा बनवायचा आहे बॅटरचा. मी इथे आता चाळणीच्या साहाय्याने वडे बनवणार आहे. तर ती पण आपल्याला अगोदर पाण्यामध्ये भिजून घ्यायची, थोडीशी पाणी लावून, आणि त्यावरती छोटा गोळा ठेवायचा आणि मध्ये एक छोटंसं छिद्र पाडायचं आहे. अगदी सोपे आहेत बनवायला, बघू शकता. आणि सहज आता आपण तेलामध्ये सोडायचं आहे, बघू शकता. तेल एकदम असं जास्त कडकडीतही गरम करायचं नाही, त्यामुळे आपला वडा करपू शकतो आणि बाहेरून एकदम क्रिस्पी होईल पण आतमध्ये तो कच्चाच राहील त्यामध्ये. त्यामुळे आपल्याला कडकडीत गरम न करता तेल थोडंसं हे बघा अशाप्रमाणे गरम करायचं की वडा टाकला की थोडा थोड्या वेळाने आपला तो वर येतोय. आणि मीडियम गॅसवरतीच तळायचेत आपल्याला वडे, आलटून पलटून दोन्ही साईडला सेम कलर येईल तोपर्यंत त्या छान असे खरपूस तेलामध्ये तळून घ्यायचेत. बघू शकता वडे तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो पण काही हरकत नाही, पण घरच्या घरी एकदम छान असे वडे बनवू शकतो. बघू शकता आता छान कलर आलेला आहे आपल्या वड्याला. आता मी काढून घेते. बघा छान असे आपले वडे तयार आहेत, हे बघू शकता. अशाच प्रमाणे मी बाकीचेही वडे तळून घेतलेले आहेत आणि आता मी ते सर्व करणार आहे. सांबारही बनवलं होतं आणि नारळाची चटणी, त्यासोबत मी वडे सर्व करते. बघू शकता किती छान दिसतायत एकदम. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला.